नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असतानाही राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाही. महायुती आणि महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या बैठका दिल्ली मुंबईत गुरुवारी होणार आहेत. त्यानंतर निदान फॉर्म्युल्याबाबतचा गोंधळ दूर होईल अशी अपेक्षा केली जात आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीचा रखडलेली जागा वाटपाची चर्चा दिल्लीत मार्गी लावण्याची चिन्हे आहेत. तीन वेळा जागा वाटपाची ही बैठक रद्द झाल्यानंतर अखेर बैठकीसाठी गुरुवारचा मुहूर्त निघाला आहे. दिल्लीत भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर होणाऱ्या या बैठकीला भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे गटाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तर राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित राहणार आहेत. भाजपला 28 ते 29, शिवसेनेला 12 ते 13, राष्ट्रवादीला 6 ते 7 तर मनसेला एक जागा मिळतील अशी चर्चा आहे. भाजप जागा वाढवून घेण्यासाठी आग्रही आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचा जागा वाटपाचा निर्णय व्हायचा आहे. 48 जागांच्या वाटपाची घोषणा एकाच वेळी होईल. जागांची मागणी करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. शेवटी निवडून येणे हा निकष लक्षात घेऊनच जागा वाटप होईल. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राज्यात 9 ते 10 जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे. या संदर्भात बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन येत्या 1 ते 2 दिवसात अंतिम जागा वाटप जाहीर होईल असा विश्वास आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.